आपल्याला साऊथ मधील सुपरस्टार्स बद्दल नेहमीच काही ना काही चर्चा ऐकायला मिळतात, पण तुम्हाला माहितीये का, आपल्या मराठी मातीतले असे तीन दिग्गज कलाकार आहेत ज्यांनी साऊथ इंडस्ट्रीमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. तेलुगू, तमिळ, कन्नड व मल्याळम अशा सर्वच भाषात शंभरहून अधिक हिट चित्रपट देणारे हे कलाकार नेहमी पडद्यामागे राहिले, परंतु त्यांचं काम संपूर्ण जगात गाजतंय. चला तर जाणून घेऊया त्या तीन मराठमोळ्या कलावंतांविषयी. नमस्कार, Kalakruti Media मध्ये तुमचं स्वागत आहे. मी ज्या तीन मराठी दिग्गज कलाकारांबद्दल बोलतीये ते म्हणजे sayaji shinde, sachin khedekar आणि atul kulkarni. या तिघांनी आज साऊथ इंडस्ट्रीमध्ये असा ठसा उमटवलाय की तिथले दिग्दर्शक त्यांना लकी चार्म मानतात. तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम अशा चारही भाषांमध्ये शंभरहून अधिक चित्रपट, तेही डायलॉग फेक, विलनगिरी आणि जबरदस्त अभिनयासह. त्यामुळे फक्त मराठीच नाही तर संपूर्ण भारतभर त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे साऊथचा सगळ्यात मोठा सुपरस्टार तो देखील मूळचा मराठी आहे आणि त्याचं नाव आहे रजनीकांत, म्हणजेच शिवाजीराव गायकवाड. चला तर या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा भेटूया पिळदार मिशा आणि ऍक्टिंगचा बादशाह असलेल्या sayaji shinde यांना. sayaji shinde हे नाव जरी घेतलं तरी डोळ्यांसमोर येतात कडक मिशा, ठाम डायलॉग्स आणि वजनदार अभिनय. पण तुम्हाला माहितीये का की sayaji shinde यांनी फक्त मराठीतच नव्हे तर साऊथ इंडस्ट्रीपासून अगदी हिंदी, बंगाली, भोजपुरी, गुजराती आणि अगदी इंग्लिश सिनेमांपर्यंत आपली छाप पाडली आहे. मराठीतून अभिनय प्रवास सुरू झालेला हा दमदार कलाकार हिंदी चित्रपट शूलमधील बच्चू यादव म्हणून घराघरात पोचला आणि इथून जी प्रवासाला सुरुवात झाली ती थेट साऊथ पर्यंत जाऊन पोचली. भारती आणि टॅगोर या सिनेमांमधून त्यांनी साऊथमध्ये दणक्यात एंट्री केली. आजपर्यंत एकशे सात तेलुगू, एकोणचाळीस तमिळ, तेरा कन्नड आणि दोन मल्याळम चित्रपट करत त्यांनी साऊथमध्ये अक्षरशः आपला ठसा उमटवलाय. महेश बाबू यांच्या सोबतच्या त्यांच्या भूमिका खास चर्चेचा विषय ठरतात. साऊथमध्ये त्यांच्या अभिनयाचीच क्रेज इतकी आहे की लोक त्यांना त्यांच्या पात्रांच्या नावाने ओळखतात. आता आपण वळूया sachin khedekar यांच्याकडे. नेताजी सुभाषचंद्र बोसांपासून ते दिनकर भोसले आणि चिमणी पाखरांपासून तेलुगू सुपरहिट चित्रपटांपर्यंत sachin khedekar यांनी आपल्या दमदार अभिनयातून प्रत्येक भूमिकेत आपला जीव ओतलाय. मराठीसह हिंदी, तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि गुजराती अशा अनेक भाषात त्यांनी आपली खास ओळख निर्माण केली आहे. दोन हजार पाच साली आलेल्या पोलीस या मल्याळम सिनेमातून त्यांनी साऊथमध्ये पदार्पण केलं आणि त्यानंतर जनता गॅरेज, सीतारामम, अला वैकुंठपुरमुलू यांसारखे अनेक सुपरहिट चित्रपट दिले. sachin khedekar यांनी चोवीस तेलुगू, पाच तमिळ आणि तीन मल्याळम सिनेमांतून साऊथमधील आपली ओळख पक्की केली आहे. atul kulkarni यांच्याबद्दल तर काय सांगावं, आजवर चार भाषांमध्ये काम करत चाळीस पेक्षा अधिक साऊथ सिनेमांतून त्यांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली.
atul kulkarni यांना इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्ये हे राम आणि चांदनी बार मधून ओळख मिळाली आणि त्याचवेळी त्यांना दोन्ही मूव्हींसाठी बेस्ट सपोर्टिंग ऍक्टरचा नॅशनल अवॉर्ड देखील मिळाला. रंग दे बसंतीच्या लक्ष्मण पांडेंपासून ते नटरंगच्या गुणा कागलकर पर्यंत आपण किती दमदार ऍक्टर आहोत हे atul kulkarनींनी वेळोवेळी दाखवून दिलं. हे सगळं सांगण्यामागचं कारण इतकंच की इतक्या मोठ्या इंडस्ट्रीत sayaji shinde, sachin khedekar व atul kulkarni या तीन मराठमोळ्या दिग्गजांनी आपलं स्थान कमवलं, पण कधीही त्याचा गवगवा मात्र केला नाही. आजच्या आपल्या या पिढीला हे नक्कीच शिकण्यासारखं आहे की नेहमी आपलं काम बोललं पाहिजे, आपण नाही. अभिनय हवा पण अहंकार नाही. तुम्हाला या तीन कलाकारांचे कोणकोणते सिनेमे आवडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी Kalakruti Mediaच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.